हा पिक्चर बघितलास तू?
बाबा ना लास्टला लय बकवास दाखवलं, मला नाही पटलं. मी अशी बघ पाठीमागं लय बेकार, लय एंड बेकार.
हॅलो गाईज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Mr and Mrs Ghadigaonkar YouTube चॅनलवर. तर प्रत्येक टायमासारखं या टायमाला पण आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी फिरणार आहोत, त्याच्यासाठी म्हटलं ब्लॉग बनवूया. आणि आम्ही आता ह्या टायमाला गुजरातमध्ये आलो आहे. कुठे हो?
वलसाड डिस्ट्रिक्ट.
हां, वलसाड साईडला.
वलसाड.
तर आम्ही कुठे जाणार होतो?
आपण विश्वंभरीला जाणार होतो, आलो वैष्णवी देवीला.
विश्वंभरी देवी. हां, पण अचानक वैष्णव देवीला आलोय. या साईडला बघू शकता किती भारी वाटतंय. आम्ही पण फर्स्ट टाइम, एक नंबर वाटतंय. बघूया कसं असेल. आणि आपली पब्लिक तिथे पुढे गेली आहे आणि आम्ही मागे. भारी असणार आहे, पहिल्यांदा बघतोय. भरपूर दिवसांनी ब्लॉग येतोय आपला, भरपूर.
करवंद, करवंद नाही, चेरी आहे. तेजू, हे बघ, पहिले इथं पाय धुवा. कसं आहे, थंडगार थंड आहे.
कॅमेरा चालू.
व्हिडिओ वगैरे काढायचं नाही असं काही लिहिलं नाही.
नाही.
फक्त सांगितलं की कॅमेऱ्याच्या नजरेत आहात तर व्यवस्थित राहा.
आता आम्ही लोक सोडत बसवणार संध्याकाळची काय पकडू?
सगळं.
अरे पण नाही ना तिथे देव जायचं तिथे.
हा हा हा.
नको जायचं. संध्याकाळची पकड.
अखंड ज्योत, अखंड ज्योत.
जय बजरंग.
बजरंग बली की. सर्व पटापट गेले, भाजायला लागले पाय. हा.
तर गाईज, आपलं आता वैष्णोदेवीचं मस्त दर्शन झालंय. आणि कुठे आईला नाव पण आहे. ओ, कुठलं मंदिर आहे?
तारकेश्वर मंदिर.
हा, ताडकेश्वर मंदिर, शंकराचं मंदिर आहे. त्या मंदिराला कळस नाहीये असं मंदिर आहे. तर घाडीगावकर सकाळीच बोलत होते की आपण तिकडे जाऊन बघून येऊया आणि फायनली आम्ही आलोय. हे बघा मंदिर, भारी वाटतंय. बघू आतमधून कसं असेल. आणि हे बच्चा पार्टी, फुकटची शायनिंग, फुकटची शायनिंग.
हम शानी, हम खुळे नहीं है, हम शानी.
खुळे तर दिसतंय.
खुळ्या खुळ्या बुळ्या तिकडे येते.
ते इथेच काम करायचंय ना? का फिरतात? का आपण कुठली मांडते फिरतो?
मरणाचं ऊन लागतंय.
गाई श्रेयाने अमिताभ बच्चनची पॅन्ट चोरून आणली आहे.
हे सकाळपासून बोलतात आम्हाला कुठेतरी जायचंय मंदिरात एकदम भारीतल्या, बट हे खूप सारं मंदिरामध्ये फिरवत आहेत आम्हाला.
इकडे आम्ही पण
मग तुला नाही आवडत?
खरंच तर आवडतंय, बट मला वाटतंय की आपण, मला असं वाटतंय की आपण त्याच मंदिरात पोहोचलोय
पिंडी असं पाणी नाही घालू शकत. पाणी पिंडी असं पाणी
हा, त्या आज दादा सकाळी बोलत होता ना.
जिथे आपल्याला जायचंय.
दादा सकाळी बोलत होता, त्याच मंदिरात आलो आपण.
आम्हाला इकडे यायचं होतं, आम्ही आलोच नव्हतो. आता आलो.
लाईक करा आणि ताईला आमच्या सपोर्ट करा.
Thank thank you.
बनवते.
श्रेया काहीतरी बोलत होती, आपण ऐकू श्रेया काय बोल.
मी काय बोलली?
आता तर बोलत होती.
मी बोलली या ताईला सपोर्ट करा आणि ताईला आम्हाला खायला देते.
देणारच ना.
पण नका आता, जाऊ दे, तुझं लग्न झालंय. आता त्यांची पती चालतायत पाठी आमच्या.
मिस्टर घाडीगावकर.
मिस्टर घाडीगावकर आमचे भाऊजी, प्रिय भाऊजी. आता आम्ही आलो आहे
मंदिरात.
त्यांची पण.
आम्ही आता आलो विश्वंभरीला आणि हा इथला सीन. बर, हे गोकुळधाम, गोकुळ गोवर्धन पर्वत. हे आता बंद आहे, 1 ते 2:30 पर्यंत बंद असतं, नंतर चालू करतील हे.
भाऊजी फोटो पण काढा ना व्हिडिओ.
आम्ही कसं वाटलं इथे येऊन?
ते मस्त वाटलं.
भारी आहे ना?
फोटो काढून पाठवा ना मला.
आणि आम्ही आता चाललो आहे छास पियायला. या टायमाला गर्दी बिलकुल नाही. आम्ही या अगोदर आलो होतो तेव्हा गर्दी भरपूर होती. छास.
सगळेजण आम्ही इथे मस्त बसलोय, कारण की मंदिर 2:30 वाजता खोलणार आहे. 1.5 ते सॉरी 1 ते 2:30 वाजेपर्यंत ना, 1 ते 2:30, 1 ते 2:30 मंदिर बंद असतं, म्हणून मस्त झाडाखाली शांत बसलो, एकदम भारी वाटतंय. आणि ते बघताय, तो त्याला का बोलतात, त्याला का बोलतात?
ते पाणी किती थंड आहे.
त्याचा आवाज एवढा भारी येतोय आणि एवढं शांत वाटतंय ना,
एक साईडला गरम आहे, एक साईडला थंड.
एकदम भारी वाटतंय, एकदम भारी. आता 2:30 वाजेपर्यंत आम्ही इथे मस्त सगळे बसणार आहे शांत.
1:45 झाले, नाही.
जाऊन शांत बसणार आहे.
जाऊ ना मोबाईल. ओ मामी, घ्या पर्सनल काका.
कुरकुर कुरकुर चालू आहे, कुरकुर कुरकुर चालू आहे.
झोपूच वाटतं झाडाखाली.
मस्त थंडगार आम्ही छास पी आलो आता आणि भारी वाटतंय. आणि इकडचा एरिया एक नंबर आहे.
पदर काढलाच माझ्या डोक्यावरचा.
तर माझा भाव एवढं मोर दाखवतो बघ वरचं.
मस्त टाइल्स वगैरे भेटले.
हा एरिया आणि हे मंदिर आहे. आता आपण विश्वंभरीला आहोत. दर्शन वगैरे झालंय. आतमध्ये अजिबात मोबाईलला अलाउड नाहीये म्हणून काहीच काढता आलं नाही. आता आपण जाऊया डहाणूला महालक्ष्मीला. चैत्र महिन्यात तिथे जत्रा भरते, तर दर्शन म्हणजे ओटी भरायला दरवर्षी आम्ही जातो चैत्र महिन्यात, तसं ह्या वर्षी सुद्धा चाललोय. आता पहिले जाऊन गाडीत बसूया, थोडं थंड होऊया आणि मग डहाणूला निघायचं.
आम्ही आता डहाणूच्या महालक्ष्मीला आलोय. तेजो, तेजो. आणि पुढे गेली.